2014 साली अस्तित्वात आलेला महाराष्ट्रातील 36वा जिल्हा म्हणून पालघरची ओळख आहे. किंबहुना ठाणे जिल्ह्याच्या उदरातून पालघरची निर्मिती झाली. मात्र हा जिल्हा 10 वर्षांपूर्वीच अस्तित्वात आला असला तरी 2008च्या पुनर्रचनेत पालघर लोकसभा मतदारसंघाची रचना बांधणी झाली. पालघर जिल्ह्यात आदिवासी समाजाची मोठी संख्या असल्यामुळे अगदी सुरुवातीपासूनच या मतदारसंघाची जागा अनुसूचित जमातींसाठी राखीव आहे. म्हणूनच आदिवासींचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पालघरच्या राजकारणाची रंगत जरा वेगळीच आहे. यावर्षी तर या मतदारसंघातला तिढा शेवटपर्यंत सुटला नाही आणि सुटला तो असा सुटला की विद्यमान खासदार गावित यांना डावलत भारतीय जनता पक्षानं ही जागा आपल्याकडे खेचून घेतली आणि तिथून भाजपानं निष्ठावंत असलेल्या हेमंत सावरा यांना उमेदवारी दिली. पण पुढे राजेंद्र गावित यांना नाराज करून चालणार नव्हते, म्हणूनच राजेंद्र गावित यांना विश्वासात घेऊन मित्र पक्षात असतानाही त्यांचा प्रवेश बीजेपीतून करून घेतला आणि त्यांना राजकीय पुनर्वसनाची हमी दिली. आता या सगळ्या राजकीय नाट्यानंतर पालघर लोकसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध शिवसेना ठाकरे गट अशी लढत पार पडणार आहे. यात आता महाविकास आघाडीने भारती कामडी यांना उमेदवारी दिली आहे, तर महायुतीकडून हेमंत सावरा हे निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकले आहेत. असं असलं तरी यावेळी इथं या दोघांना कडवी टक्कर देण्यासाठी बहुजन विकास आघाडीनं देखील उमेदवार दिला आहे. विशेष म्हणजे या पक्षाची ताकद देशात दिसत नसली तरी पालघर, वसई, विरार सारख्या काही भागात या पक्षानं आपली चांगलीच फळी निर्माण केली आहे. आता या पक्षाच्या एंट्रीने इथल्या लोकसभेवर कसा परिणाम होऊ शकतो आणि इथली लढत कशी होणार हेच आपण बघूयात. चला तर मग आज लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर पालघर लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, 2009 साली अस्तित्वात आलेला हा मतदारसंघ उत्तर मुंबई आणि डहाणू मधून वेगळा होऊन स्वतंत्र झाला. डहाणू मतदारसंघातीलच बराचसा भाग आत्ताच्या पालघर लोकसभा मतदारसंघात येतो. आता या संघाचा एक दशकाचा इतिहास लक्षात घेतला, इथे 2009 मध्ये पहिल्यांदा निवडणुका झाल्या आणि बहुजन विकास आघाडीचे बळीराम सुकूर जाधव हे पहिले खासदार म्हणून निवडून गेले. 2014च्या निवडणुकीनुसार भारतीय जनता पक्षाचे चिंतामण वनगा यांनी लोकसभेत या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. परंतु चिंतामण वनगा यांच्या आकस्मिक निधनानंतर भारतीय जनता पक्षाचे राजेंद्र गावित यांना 2018 साली पोटनिवडणुकीसाठी तिकीट दिलं.
राजेंद्र गावित हे सध्या विद्यमान खासदार आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे राजेंद्र गावित यांनी बहुजन विकास आघाडीचे बळीराम सुकूर जाधव यांचा त्यावेळी 88,883 मतांनी पराभव केला. म्हणजे त्यावेळी राजेंद्र गावित यांना तब्बल 5,80,479 मते मिळाली होती. 2019च्या सार्वत्रिक निवडणुकांदरम्यान भाजप आणि शिवसेना यांच्यातील ताणलेले संबंध कमी करण्यासाठी माजी आमदारांनी पालघर लोकसभा मतदारसंघ सेनेला दिला. तेव्हा गावितांनी शिवसेनेत प्रवेश करत निवडणूक लढवली. 2019च्या निवडणुकीत पुन्हा एकदा गावितांनी बहुजन विकास आघाडीचे उमेदवार बळीराम जाधव यांचा 23,404 मतांनी पराभव केला. जून 2023 मध्ये बंडखोरी करून शिवसेनेत फूट पाडल्यानंतर गावित यांनी एकनाथ शिंदे यांची बाजू घेतली. मात्र हा मतदारसंघ यावर्षी भाजपला सुटलाच नाही, पण गावितांचा पक्षप्रवेश मात्र घडवून आणला गेला. त्यांचे मतदारसंघातील प्राबल्य लक्षात घेता त्यांचं पुनर्वसन करणं आवश्यक होतं. भारतीय जनता पार्टीला त्याची जाणीव होती. त्यामुळे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अवघ्या 3-4 दिवसात गावित यांच्यासह त्यांच्या समर्थकांचा भाजपात प्रवेश करून घेण्यात आला. आता इतिहासानंतर इथल्या सद्यस्थितीवर येऊयात. तर लोकसभा 2024 मध्ये पालघर लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत होत आहे. महाविकास आघाडीच्या भारती कामडी, बहुजन विकास आघाडीचे आमदार राजेश पाटील आणि महायुतीच्या हेमंत सावरा यांच्यात तिरंगी लढत होत आहे. आता या तिघांमध्ये कोण वरचढ ठरू शकेल, तर यासाठी या तिघांचाही राजकीय प्रवास समजून घेणं महत्त्वाचं आहे. सुरुवातीला महायुतीचे हेमंत सावरा यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास दिवंगत माजी मंत्री विष्णू सावरा यांचे हेमंत सावरा हे पुत्र आहेत. या लढतीत आता सावरा यांच्या पाठीमागे खासदार गावित यांची ताकद उभी राहिली आहे. त्यामुळे पालघर लोकसभा मतदारसंघात त्यांचे पारडे निश्चित जड झाले आहे. त्यातील परतफेड म्हणून गावित यांना आगामी लोकसभा निवडणुकीनंतर राज्याच्या मंत्रिमंडळात होणाऱ्या फेरबदलात स्थान दिले जाण्याची शक्यता आहे. त्यांची विधान परिषदेवर वर्णी लावून त्यांचे राजकीय पुनर्वसन केले जाण्याची शक्यता असल्याची सूत्रानं माहिती दिली आहे. तर पालघर लोकसभा मतदारसंघातून जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा भारती कामडी यांना शिवसेना उबाठा गटाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. गेल्या महिन्याभरापासून त्यांचंच नाव चर्चेत व आघाडीवरही होतं. भारती कामडी या मातोश्रीशी एकनिष्ठ राहिल्या व त्याचंच फळ आज त्यांच्या उमेदवारीतून मिळाले आहे. त्यांनी त्यांच्या कामाचा ठसा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून उमटवला आहे. सातत्याने सामाजिक कार्यात पुढाकार घेणाऱ्या कामडी यांचे नाव सुरुवातीपासून आघाडीवर होते.
वाढवणा बंदराच्या प्रश्नावर त्यांनी ठामपणे भूमिका घेऊन मच्छीमार, स्थानिक शेतकरी आणि अन्य नागरिकांच्या बरोबर राहण्याचा निर्धार व्यक्त केला. पालघर जिल्ह्याला स्थापन होऊन 10 वर्ष झाली असली तरी अजूनही तो विकासात मागे आहे. तरुणांचे रोजगारासाठी स्थलांतर, पैसा भरती अशा विविध मुद्द्यांवर त्या सातत्याने आक्रमकपणे आपली भूमिका मांडत आल्या आहेत. आता विविध राजकीय व सामाजिक संस्थांच्या माध्यमातून सक्रिय असणाऱ्या राजेश पाटील यांच्या उमेदवारीमुळे पालघर लोकसभा निवडणुकीत रंगत आली आहे. राजेंद्र यांची वाटचाल जिल्हा परिषद सदस्यत्वापासून सुरू झाली आणि सन 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव करून विजयश्री मिळवला होता. गेल्या 5 वर्षात त्यांनी आपल्या मतदारसंघात प्रभावीपणे काम केले असून अनेक समस्या सोडवण्यासाठी त्यांनी विधिमंडळात प्रश्न उपस्थित करून पाठपुरावा केला. त्याशिवाय स्थानिक पातळीवर त्यांची प्रशासनाची मदत घेत ते विकास कामांमध्ये सक्रिय राहिले. त्यात आपण इतिहासात बघितलं की इथलं पहिल्यांदा बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारानं बाजी मारली होती. त्यामुळे इथं बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराकडं कानाडोळा करणं मुळीच चालणार नाही. आता या मतदारसंघातील ताकद तपासायची झाल्यास या मतदारसंघात डहाणू, पालघर, बोईसर, नालासोपारा, वसई, विक्रमगड असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ मोडतात. यातल्या बोईसर, नालासोपारा आणि वसई या तिन्ही मतदारसंघात बहुजन विकास आघाडीचे आमदार आहेत. तर इतर 3 मधील डहाणूमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, पालघरमध्ये शिवसेना शिंदे गट, तर विक्रमगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्राबल्य आहे. म्हणजेच इथं स्थानिक दृष्टिकोनातून बहुजन विकास आघाडीची ताकद इतर पक्षांपेक्षा म्हणजेच अगदी भाजपापेक्षा सुद्धा जास्त आहे. आता असं असलं तरी विधानसभेला भाजपची इथून ताकद दिसत नसली तरी लोकसभेला मात्र इथं भाजपची ताकद आहे. पण तरीही इथं बहुजन विकास आघाडीची ताकद लक्षात घेता बहुजन विकास आघाडीचा उमेदवार इथं निर्णायक भूमिका बजावणार एवढं मात्र नक्की. त्यातल्या त्यात बहुजन विकास आघाडीचे हेमंत ठाकूर हे नेहमी सत्ताधारी पक्षाला पाठिंबा देतात, असाच त्यांचा राजकीय इतिहास राहिलेला आहे. त्यामुळं ही गोष्ट भाजपाच्या पथ्यावर पडणारी ठरू शकते. आता पालघरच्या सामाजिक समस्यांवर एक नजर टाकायची झाल्यास आदिवासी भाग आज इथला कळीचा मुद्दा ठरतो. इथे अजूनही पाहिजे त्या प्रमाणावर आदिवासी समस्यांचे निराकरण झालेले नाही. वसई, विरार आणि बोईसर हा शहरी भाग असल्यानं इथल्या नागरी सुविधांचे प्रश्न ऐरणीवर आहेत. पाणी, वीज, वैध अवैध इमारती इत्यादी प्रश्न या शहरी भागात महत्त्वाचे ठरतात. सोबतच पालघरमध्ये वाढवण बंदराचा भाग येतो. या बंदरामुळं नेहमीच जमीन संपादनाचा, पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण होत असतो. शिवाय मच्छीमारांची सुरक्षा आणि त्यांच्यातील अंतर्गत वाद हे नेहमीच इथले महत्त्वाचे मुद्दे ठरतात. या निवडणुकीतही ते आहेतच. त्यामुळे इथल्या आदिवासी भागाला मुख्य प्रवाहात आणून रोजगार आणि शिक्षणाची दिशा दाखवणं गरजेचं आहे. डहाणू, विक्रमगड, पालघरमधील ग्रामीण भागात मूलभूत समस्यांचीच वानवा आहे. त्यामुळं त्याबाबत प्रचारादरम्यान काय आश्वासनं दिली जातात का यावर लक्ष आहे.
अर्थात वर्षानुवर्ष ही दिलेली आश्वासनं पुन्हा दिली जातील, मात्र पूर्ण करण्याचं वचन कुणी देतं का आणि तशी तयारी सुरू केली जाते का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणूनच पालघर लोकसभा मतदारसंघात झालेल्या उमेदवार बदलाचा इथं कसा परिणाम होणार, भारती कामडी, हेमंत सावरा आणि राजेश पाटील या तिघांपैकी कोण बाजी मारणार तुम्ही सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.